मध्य प्रदेशातील मेहर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. देवरीकला गावात एका मोठ्या भावाने लहान भावाची हत्या केली आहे. ही घटना रविवारी घडली. लहान भाऊ झोपेत असताना मोठ्या भावाने त्याच्यावर वार केले. हत्येचं कारण लहान भावाची पत्नी ठरली आहे. या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण आहे. पोलीस या प्रकरणाची चौकशी करत आहेत. मृत व्यक्तीचं नाव बलराम लोणी असं आहे. तो 23 वर्षांचा होता. त्याचे वडील हरिप्रसाद लोणी आहेत. आरोपी मोठ्या भावाचं नाव शांताप्रसाद लोणी आहे आणि तो 25 वर्षांचा आहे. गुन्हा केल्यानंतर तो घटनास्थळावरून पळून गेला. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी शांताप्रसादनं फार्मसीचं शिक्षण घेतलं आहे. त्याचं लग्न एका मुलीशी ठरलं होतं, पण मुलीचं शिक्षण कमी आहे असं कारण देत त्याने लग्नास नकार दिला. नंतर कुटुंबियांनी त्याच मुलीशी लहान मुलगा बलरामचं लग्न लावून दिलं. यामुळे शांता खूप नाराज होता. त्यामुळे घरात एक वर्षापासून तणाव होता. आपण ज्या मुलीला नकार दिला त्या मुलीशी लहान भावाचं लग्न झालं, यामुळे त्याने धक्कादायक पाऊल उचलत भावाची हत्या केली आहे. रविवारी दुपारी जेवण झाल्यावर शांताने संधी साधली. तो कुऱ्हाड घेऊन बलरामच्या खोलीत गेला. त्याने बलरामच्या मानेवर वार केला. त्यामुळे बलरामचा जागीच मृत्यू झाला असं सांगितलं जात आहे. वार इतका जोरदार होता की मान धडावेगळी झाली. बलरामची पत्नी त्यावेळी पाणी आणायला बाहेर गेली होती. ती परत आल्यावर तिने नवऱ्याला रक्ताच्या थारोळ्यात पाहिलं. तिने आरडाओरडा केला आणि आजूबाजूचे लोक जमा झाले. त्यांनी पोलिसांना माहिती दिली. शांता लोणी त्यानंतर फरार झाला आहे. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी बलरामचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोलिसांनी आरोपी शांता लोणीवर हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस त्याला पकडण्यासाठी शोध घेत आहेत.